शहरातील शिवाजी विद्यालय मुख्य शाखेअंतर्गत सुरू असलेले श्री शिवाजी इंग्लिश प्रायमरी school Akola येथील शाळेचा कारभार वाऱ्यावर असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या शाळेतील विद्यार्थी अचानक शाळेतून गायब होतो. पालकांनी विचारणा केली असता शाळेतील मुख्याध्यापकासह शिक्षकांमध्ये एकच तारंबळ उडाल्याचे चित्र होते. विद्यार्थ्यांच्या वडिलाला दुसऱ्या दिवशी शाळेत भेटण्यासाठी बोलावल्यावर मुख्याध्यापक आणि पालकांमध्ये शाब्दिक वाद झाले. शेवटी या वादाचे परिणाम पालक व संस्था अध्यक्ष यांची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये येऊन ठेपली. परंतु विद्यार्थ्याच्या शाळेतून गायब होण्याच्या मागे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मुलगा शाळेच्या प्रवेशद्वाराबाहेर गेला कसा? वर्गातील शिक्षक काय करत होते? शाळेच्या प्रवेशद्वारावर शिपाई का नाही? शालेय परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत? असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मुलाच्या पालकांनी विद्यार्थ्यासोबत काही बरे वाईट झाले असते तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न निर्माण केला आहे.
माझं नाव नंदन लक्ष्मण वानखडे, राहणार सिद्धार्थनगर, नवीन तारफैल, अकोला. माझा मुलगा आरव नंदन वानखडे हा श्री छत्रपती शिवाजीमध्ये LKGमध्ये शिकत आहे आणि काल तो शाळेतून डायरेक्ट घरी आलेला आहे. तर शाळेचा हलगर्जीपणा असा आहे की मुलगा घरी आला हे त्यांनाही माहीत नाही. त्यांनी काय केलं आहे, आम्ही फोन केला त्यांना की बा आरव वानखडे कुठे आहे, ते ते चातर बातर झाले. मग मी मुलाला घेऊन शाळेत गेलो, मुलगा शाळेच्या आत बाहेर कसा आलेला आहे, तर त्यांना काही उत्तर दिले नाही किंवा तुमचा मुलगा हट्टपणे धावत गेला, स्पीडली गेला, असं ते मला म्हणाले. पण मी त्यांना म्हटलं, बा आज मुलांना ॲक्सिडेंट झाला असता, काय झालं, त्याचा जबाबदार कोण आहे, त्याचं उत्तर ते द्यायला भारी नाही आहे. त्यांना म्हटलं आम्हाला एखादा सिक्युरिटी गार्ड ठेवा, तेही ठेवायला नाही आहे. ते जे खूप आणि काल झाल्यानंतर आम्ही शांत होतो आणि आज मुलाला सोडलं शाळेमध्ये, तर त्याच्यानंतर आम्ही एक तास थांबलो. आम्हाला तिथे 10 वाजून 2 मिनिटांनी बोलवलं, तर ते प्रिन्सिपल डायरेक्टली आम्हाला फोन करून बोलवलेलं आहे त्यांनी. हरणे म्हणून नाव आहे त्यांचं, त्यांनी डायरेक्ट हरामखोर म्हटलं आम्हाला. याच्यावर आम्हाला मदत आणि कारवाई करावी, कारण की शाळेमध्ये जे आहे तो वाहता रस्ता आहे न, त्याला सिक्युरिटी गार्ड नाही ना काही नाही आहे ना काही सुविधा नाही तिथं, ना कॅमेरा नाही आहे. हा बोलतो मी आज. आज माझ्यासोबत जे प्रिन्सिपलनं आज वादविवाद केला आहे, त्याच्यासाठी मी आज रामदास पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला आलेला आहे. आणि त्यांनी मध्यस्थी शाळेतल्या प्रिन्सिपल व त्याचे अध्यक्ष आहेत हरणे सर, त्यांना इथे बोलवून मध्यस्थी ते सेटलमेंट करायसाठी त्यांनी बोलावलं. आज माझ्या मुलासोबत हे घडलं, कोणासोबत घडलं नाही पाहिजे. <clears throat> त्यासाठी मला न्याय देण्यात यावा व तसंच शिक्षण अधिकारी साहेबांनी याची नोंद घ्यावी, तर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, कारण की हा शाळेचा बेजबाबदारपणा आहे.
सदर घटना अशी की मुलाचे वडील नंदन वानखडे, राहणार सिद्धार्थनगर, नवीन तारफेल, अकोला यांनी आपला चिमुकला मुलगा आरोह नंदन वानखडे याला नेहमीप्रमाणे सकाळी शाळेत पोचून दिले आणि घरी परत आले. काही वेळानंतर मुलगा शाळेच्या प्रवेशद्वाराबाहेर निघून घराच्या दिशेला परत चालला जातो आणि रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना हा चिमुकला रडताना दिसल्यावर त्याला विचारपूस करून घरी पोचून देतात. 9 वाजता गेलेला मुलगा घरी 12 वाजता रडत परत आल्याने आई वडिलांची एकच तारांबळ उडाली. सदर घटना ही 27 ऑगस्ट मंगळवार रोजी घडली असून या संदर्भात मुलाच्या वडिलांनी मुख्याध्यापकास फोनवरून विचारणा केली असता त्यांनी 28 ऑगस्ट रोजी शाळेमध्ये भेटण्यास बोलवले. पालक मिळालेल्या वेळेनुसार शाळेमध्ये पोहोचली असता त्यांनी मुख्याध्यापक यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी पालकांनी मुलाच्या जीवाचे काही बरे वाईट झाले असते तर याला जबाबदार कोण, असा भावनिक प्रश्न विचारला. दरम्यान यावेळी मुख्याध्यापकांना पालकांनी आपल्यासोबत अश्लील भाषेचा वापर केल्याचा आरोप केला, तर आपल्यावरही अशब्द वापरल्याचा आरोप पालकांनी केला आहे. शेवटी या चर्चेचे रूपांतर वादात झाल्यामुळे सदर प्रकरण पालक व संस्था अध्यक्ष रामदासपेठ पोलीस स्टेशनमध्ये 28 ऑगस्ट रोजी तक्रार देण्या इथपर्यंत येऊन ठेपले. परंतु सदर घटनेमुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण करीत असल्याचे चित्र दिसत आहे. शहरातील नावाजलेली व प्रतिष्ठित असलेली शिवाजी शैक्षणिक संस्था असून सदर ठिकाणी अशा घटना घडत असतील तर पालकांनी कसा विश्वास ठेवावा, असा प्रश्न पुन्हा निर्माण होत आहे. सुदैवाने आपला मुलगा सुखरूप घरी परत आला, परंतु काही बरे वाईट झाले असते तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न निर्माण करून मुलाच्या आई वडिलांनी न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनी सदर शाळेची तपासणी व चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा पालकांनी केली आहे.
मी विलास हरणे, समन्वयक, छत्रपती शिवाजी इंग्लिश प्रायमरी school, अकोला. काल मी शाळेत नसताना आख नंदन वानखडे हा विद्यार्थी शाळेतून पळायला लागल्याबरोबर आमची सर्व सुरक्षा यंत्रणा त्याच्यामागे धावत होती आणि धावत असताना त्यांच्या ओळखीचे पालक त्यांना मिळाले आणि ते त्यांना घेऊन गेले. त्यांच्याशी फोनवरून नंदन वानखडे यांच्याशी संपर्क साधला असताना त्यांचा फोन स्विच ऑफ आहे आणि होता आणि तशा प्रकारची नोंद आमच्या फोनमध्ये आहे. त्यानंतर नंदन वानखडे यांनी आमच्या ऑफिसमध्ये येऊन खूप धुमाकूळ घातला. मुलगा सुरक्षित घरी गेला होता आणि आमच्या महिला कर्मचाऱ्यांना अश्लील भाषेत बोलून त्यांनी या ठिकाणी खूप गोंधळ घातला. आजही त्यांना मी बोलावलं असताना त्यांनी मी तुम्हाला फिटवतो असं एका महिलेला त्यांनी टॉन्टिंग केली. त्यानंतर मात्र मी त्यांना म्हटलं का तू महिलांना चाटतो हा शब्द तो वापरला, तू चाटून दाखव. त्यांनी त्याच्यानंतर इथं अतिशय धिंगाणा घातला आणि माझ्या वयाला न बोलणारी भाषा त्यांनी या ठिकाणी केली. करिता आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.